एक एक किलोचा एक एक पेरू ह्या बागेमध्ये लागलेला आहे आणि ह्या बागेची पूर्ण काळजी घेणारे ह्या मावशी आहेत. आपण मावशींना काही प्रश्न विचारू. तर मावशी, अं, तुम्ही किती दिवसांपासून या बागेची काळजी घेताय?
आम्ही ह्या बागेची माहिती तीन महिन्यापासून घेतोय.
तीन महिन्यापासून.
हा.
तुम्ही काय काय केलं?
इथं ह्या बा- फळांना हे कवर घातलं, ह्या पिशव्या घातल्या, ह्याला औषध ही मारतोय, ह्याला हे केलंय, विडमेट हातारलं खाली गवत येऊ नये म्हणून बागत.
बाग एकदम व्यवस्थित मेंटेन केलेली आहे.
हं.
तर अं, तुम्ही अजून हे पेरू लागलेत कधी? किती दिवस झाले?
ते
पेरू आधी छोटे होते आणि मोठे होण्यासाठी किती दिवस लागतात अंदाजे?
ह्याला दोन महिने लागले ते पेरू मोठे व्हायला.
मोठे होण्यासाठी एका झाडाला अंदाजे किती पेरू लागले असतील?
एका झाडाला बघा ना तुम्ही जास्त.
एका एका झाडाला इथं जर पाहिलं ना तर जवळपास वीस वीस तीस तीस पेरू लागलेले आहेत आणि ह्या मावशींनीच त्याची काळजी घेतलेली आहे.